नमस्कार, Tulsi Vrinda चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया दावणगिरी डोसा. तर त्याच्यासाठी लागणारं आपण साहित्य बघून घेऊया. उडद डाळ, चणा डाळ, मूग डाळ, तांदूळ, साबुदाणा, पोहा हे आपण एक दिवस पहिले भिजवून घेतलेलं आहे. रात्री भिजवलेलं असेल तर सकाळी वाटायचं आहे आणि जर सकाळी भिजवलेलं असेल तर रात्री वाटायचं नाही आहे. तर आपण याचं पीठ बनवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. चला तर आपण याची आता डोसे बनवूया. हा खूप स्पंजी डोसा बनतो आणि खायलाही खूप हेल्दी असतो, टेस्टी पण असतो. सगळ्यात अगोदर मी तव्यावरती थोडंसं तेल टाकलेलं आहे. हा डोसा थोडासा जाडच घ्यायचा असतो, पतला पतला डोसा नसतो, कारण हा स्पंजी डोसा असतो. सगळ्या डाळी वगैरे असल्यामुळं हा स्पंजी बनतो. साईडने आपल्याला तेल सोडायचं आहे थोडंसं. एक बाजूने डोसा उलटल्यानंतर याला पलटून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता चमच्याने थोडं थोडं आपल्याला अगोदर काढून घ्यायचं आहे, नंतर आपल्याला पलटून घ्यायचं आहे. हा डोसा खूप सॉफ्ट बनतो, स्पंजी बनतो. मी अजून एक टाकून दाखवते तुम्हाला, तुम्ही बघू शकता. मी एक चम्मच आटा घेतलेला आहे, याला मी स्प्रेड करते आता. आपल्याला जास्त पतला करायचं नाही आहे, जाड जाडच करायचे. साईडने तेल सोडायचं आहे. आता याला साईडनी काढून घ्यायचं आहे, यानंतर बाजू पलटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपला डोसा तयार झालेला आहे.